मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा टोमॅटो बाजारभाव मुंबई दोन हजार रुपये प्रति क्विंटल, म्हणजेच मुंबईमध्ये आजच्या मितीला पंधरा ते वीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा टोमॅटो बाजारभाव बघणार आहोत. त्याच्यामध्ये पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, महाराष्ट्रातील इतर सर्व जिल्ह्यांतील जे काही प्रमुख जिल्हे आहेत तिथे टोमॅटो पिकवला जातो, या जिल्ह्यातील अपडेट आपण घेऊन आलो आहे. सुरुवातीला पहिलं मार्केट जर बघणार आहोत, पनवेल मार्केट सहाशे पन्नास क्विंटल आवक आले, पंधराशे ते दोन हजार रुपये क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर जो आहे या ठिकाणी पंधरा ते वीस रुपये. पनवेलमध्ये महाराष्ट्रातील सर्वात जास्त आजचा मितीला टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे. त्यानंतर पुणे दोन हजार पस्तीस क्विंटल आवक आली आहे, पाचशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पनवेल या शहरामध्ये बघायला मिळतो. त्यानंतर अहिल्यानगर दोनशे चाळीस क्विंटल आवक आली आहे, दोनशे ते एक हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव टोमॅटोचा आपल्याला अहिल्यानगर या शहरामध्ये बघायला मिळतो. दोन ते दहा रुपये प्रति किलो बाजारभाव अहिल्यानगर या ठिकाणी आहे. त्यानंतर मुंबई सतराशे पंच्याहत्तर क्विंटल आवक आली आहे, आठशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, आठ ते बारा रुपये प्रति किलो. त्यानंतर नागपूर सहाशे क्विंटल आवक आले आहे, सहाशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर या शहरामध्ये आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरामध्ये अमरावती बाराशे, पुणे हजार, पुणे खडकी तेराशे, पुणे पिंपरी अकराशे, पुणे मोशी एक हजार, नागपूर आठशे, कामठी सहाशे, बारामती एक हजार, पनवेल दोन हजार, मुंबई बाराशे, सोलापूर सहाशे, नागपूर बाराशे, कराड एक हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. तसेच कोल्हापूर एक अकराशे, अहिल्यानगर अकराशे हजार, संभाजीनगर सातशे, चंद्रपूर सहाशे, पाटण चौदाशे पन्नास, संगमनेर सातशे रुपये, खेड चाकण नऊशे, विटा सातशे, सातारा एक हजार, राहता एक हजार, कल्याण आठशे, कळमेश्वर एक हजार अशा पद्धतीने महाराष्ट्रातील आजचे टोमॅटो बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील कॉ टोमॅटो असेल, हरभरा असेल, मका असेल, तूर असेल यांचे लेटेस्ट रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.